खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी अठरा आरोपींना सक्तमजुरीची शिक्षा ठोठावण्याचा आदेश जिल्हा आणि सत्र न्यायालयानं दिला आहे.
खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश आर एन पांढरे यांनी तब्बल अठरा जणांना सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. आठ वर्षे चाललेल्या या खटल्यात तीन आरोपी मयत झाले आहेत. या खटल्यात अतिरिक्त सरकारी वकील ॲडव्होकेट अल्पना कुलकर्णी, मूळ फिर्यादीकडून ॲडव्होकेट एच एच बडेखान, तर आरोपीच्या वतीनं advocate Dhananjay Mane, advocate P M Dhalayat यांनी काम पाहिलं. मारहाण झाल्याची फिर्याद जैनुद्दीन शेख यांनी दिल्यानंतर जेलरोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. A P I D B Rathod यांनी गुन्ह्याचा तपास करून एकूण एकवीस आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. खटल्याची सुनावणी चालू असताना यातील तीन आरोपी मयत झाले. साक्षीदारांनी दिलेला पुरावा, वैद्यकीय प्रमाणपत्र आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून अठरा आरोपींना न्यायालयानं सात वर्ष सक्तमजुरी आणि प्रत्येकी एक हजार दंडाची शिक्षा सुनावली आहे.